मुक्ताईनगर येथे महर्षी वाल्मिकी सभागृहाच्या बांधकामाचा आमदार चंद्रकांत पाटील यांनी भेट देऊन आढावा घेतला आहे. जळगाव जिल्ह्यातील तालुका मुक्ताईनगर येथे महर्षी वाल्मिकी सभागृह अजूनपर्यंत बांधलेले नव्हते. शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार माननीय चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नाने आमदार निधीतून महर्षी वाल्मिकी सामाजिक सभागृह मंजूर केले आहे. कोळी समाज बांधवांचे विविध मागण्या संदर्भात आमरण उपोषण सुरू होते, त्यावेळी माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी कोळी समाजाचा प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केला आणि आश्वासन देऊन कोळी समाजाची उपोषण सोडविले होते. मुक्ताईनगर रावेर मतदारसंघातील कोळी समाजाचे जातीचे दाखले, खावटी अनुदान असे कोळी समाजाच्या अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी रावेर तालुक्यातील तांदलवाडी येथे आमदार चंद्रकांत पाटील येणार आहे आणि कोळी समाजाचे प्रश्न मार्गी लावू अशी आश्वासन आमदार चंद्रकांत पाटील यांनी दिले आहे. कोळी समाजाची महर्षी वाल्मिकी सभागृहाचे कामकाज सहा महिन्यापासून सुरू आहे. वाल्मिकी सभागृहाचे काम अंतिम टप्प्यात पूर्ण होण्याचे दिसून येत आहेत. वाल्मिकी सभागृहाचे कामकाज अंतिम टप्प्यात सुरू असताना आज दहा जानेवारी तेरा रोजी मुक्ताईनगर येथे सभागृहाचे कामकाजाची पाहणी करण्यासाठी आमदार चंद्रकांत पाटील, दिलीप सर तसेच आदिवासी कोळी समाजाचे कार्यकर्ते संजय कांडेलकर, मनोहर कोळी, सुभाष सर, राहुल कोळी, कठोरे साहेब कुस कोळी, बंटी कोळी यांनी त्या ठिकाणी उपस्थिती दिली आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, मुक्ताईनगर.